आपण पाहत आहात शैक्षणिक ब्रेकिंग बातमी. प्रथमच सर्व प्रकारचे क्लासेस विद्यार्थ्यांसाठी फ्री उपलब्ध करून देण्यात आलेत. पंचवीस वर्षांची उज्ज्वल यशाची परंपरा असलेलं राहत्यातील गायकवाड क्लासेस मार्फत हा स्तुत्य उपक्रम करण्यात येतोय. कुमार रितेश सोनवणे, इंडियाच्या टॉपमोस्ट एन आय टीमध्ये admission, M H T C E टीमध्ये सिद्धिका डांगे टॉपर, तर कुमारी निकिता यादव A S C college राहतामधून board परीक्षेत सर्वप्रथम. गायकवाड क्लासेसद्वारे या वर्षीच्या विविध कोर्सेसची माहिती खालीलप्रमाणे देण्यात येते. ॲडमिशन प्रक्रिया पंधरा नोव्हेंबरपासून सुरू झाली आहे. वेगवेगळ्या कोर्सेसची नावं आहेत: अकरावी बारावी सायन्स अकॅडमी, ज्यात फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स आणि बायोचे क्लासेस घेतले जातील. NEET, J double E, M H T C E T आणि I I टीसाठी संपूर्ण तयारी करून घेण्यासाठी वेगवेगळ्या बॅचेस. सोबतच competitive exams, Navodaya, M T S, N T S, science olympiad, maths olympiad आणि पुष्कळ इतरही परीक्षा. इयत्ता पहिली ते दहावी सर्व विषयांचे कोचिंग क्लासेस मराठी, सेमी आणि इंग्लिश मीडियमसाठी उपलब्ध. Tally with G S T, M S C I T, नोकरीसाठी आवश्यक असलेला आंतरराष्ट्रीय दर्जाचा परिपूर्ण कम्प्युटर कोर्स. स्पोकन इंग्लिश, चला बोलूया आत्मविश्वासानं. ड्रॉइंग, डान्सिंग आणि म्युझिकचे सुद्धा क्लासेस. ॲडमिशन सुरू झालं आहे. राहता शहरात पहिल्यांदाच फाउंडेशन क्लासेस सुरू होत आहेत. चौथी ते बारावीचे विद्यार्थी या कोर्ससाठी पात्र आहेत. गायकवाड क्लासेसच्या या सर्व उपक्रमांचा फायदा घ्या. गायकवाड क्लासेसच्या या स्तुत्य उपक्रमांमध्ये प्रवेश घेण्यासाठी आजच संपर्क साधा. Gaikwad classes, Sai plaza complex, Kundan petrol पंपाजवळ, नगर मनमाड हायवे, राहता. संपर्क क्रमांक आहे eight triple nine one four nine one two six. चला तर मग गुणवंत होऊया. गायकवाड क्लासेसच्या माध्यमातून आमच्या विविध विद्यार्थ्यांसोबत तुम्ही सुद्धा गायकवाड क्लासेसशी जोडले जा.